कुंभ राशीवाल्यांनो लिहून ठेवा ही सांगितलेली भविष्यवाणी खोटी ठरली तर. 11, 12, 13, 14 आणि 15 लिहून ठेवा. जर यातील एकही शब्द खोटा ठरला तर. ही भविष्यवाणी चंद्र राशीत आधारित आहे. दिवस महत्त्वाचे ठरणार आहेत. गृहस्थिती, नक्षत्रांची चाल आणि ग्रहयोग यांच्या आधारे खालील भविष्यवाणी केली आहे. 10 मार्च 2025 सोमवार, संघर्ष आणि संधीचा प्रारंभ. आजचा दिवस मानसिक तणाव निर्माण करणारा असू शकतो. वरिष्ठ अधिकारी तुमच्याकडून अधिक अपेक्षा ठेवतील. व्यवसायात अचानक नवीन संधी येऊ शकते, पण निर्णय घेताना घाई करू नका. मोठ्या आर्थिक व्यवहारांमध्ये काळजी घ्या, कारण चंद्र व शनी युतीमुळे आर्थिक स्थितीत खर्च वाढू शकतो. विशेषतः कुटुंबाच्या गरजांसाठी. एखादी जुनी गुंतवणूक नफा देऊ शकते, पण नवा व्यवसाय सुरू करण्यासाठी वेळ अनुकूल नाही. नातेसंबंध व कुटुंब, घरगुती वातावरणात थोडासा ताणतणाव राहू शकते. घरातील वडीलधाऱ्यांच्या माणसांच्या आरोग्याची काळजी घ्या. तुमच्या वैवाहिक जीवनात काही दुरावा जाणवेल, पण प्रेमसंबंध आणि समस्या सुटू शकतात. आरोग्य, मानसिक अस्थिरता जाणवू शकते. मेडिटेशन आणि प्राणायामाचा फायदा होईल. कफ आणि संधिवाताशी संबंधित त्रास संपतो. उपाय: शनिदेवाची पूजा करा आणि गाईला चारा द्या. काळ्या तिळाचे दान करा, शुभ ठरेल. 11 मार्च 2025 मंगळवार, आत्मपरीक्षणाचा दिवस. कार्यक्षेत्र आणि व्यवसाय, सहकाऱ्यांसोबत मतभेद होऊ शकतात, त्यामुळे तुम्ही तुमच्यातील संवाद स्पष्ट ठेवा. नोकरीत तुम्हाला नवीन जबाबदारी मिळण्याची शक्यता आहे आणि ती मिळालेली जबाबदारी तुम्ही स्वीकारल्यास तुम्हाला भविष्यात फायदा होऊ शकतो. तुमच्या व्यवसायात तुमच्या जुन्या ग्राहकांकडून तुमचा व्यवसाय वाढण्यासाठी मदत होऊ शकते. तसेच तुमची आर्थिक स्थिती तुमच्या अनावश्यक खर्चामुळे ढासळू शकते. तुम्ही आज कोणालाही उधार देऊ नका, कारण परत पैसे मिळण्याची शक्यता आज कमी आहे. तसेच तुम्ही तुमचे नातेसंबंध व कुटुंब, प्रिय व्यक्तींशी वाद होण्याची शक्यता आहे. त्यामुळे तुम्ही आजच्या दिवशी तुमच्या शब्दांवर नियंत्रण ठेवा, जपून बोला. तसेच आईच्या आरोग्याकडे लक्ष द्या. आरोग्य, डोकेदुखी, रक्तदाब आणि थकवा जाणवेल. त्यांना मुक्त राहण्यासाठी नेहमीच योगाभ्यास करा, हनुमान चालिसा पठण करा, तसेच गोड पदार्थांचे दान करा. 12 मार्च बुधवारचा दिवस संयम व शांतीचा दिवस ठरेल. तुम्ही तुमचे कार्यक्षेत्र व तुमचा व्यवसाय यात तुम्हाला चांगल्या संधी उपलब्ध होतील. तसेच तुम्ही जर सरकारी नोकरी करत असाल तर तुम्हाला सकाळी कामांमध्ये यश मिळण्याची शक्यता आहे. वरिष्ठ अधिकाऱ्यांनी तुमच्या कमजोरीवर लक्ष खुश राहतील. तसेच तुम्ही जर नवीन करार किंवा एखादी खरेदी करत असले तरीही या दिवशी होऊ शकते. बुध आणि केतूच्या प्रभावामुळे गोंधळ होऊ शकतो. आर्थिक स्थिती आजच्या दिवसासाठी स्थिर राहील. शेअर मार्केट किंवा गुंतवणुकीसाठी आजचा दिवस मध्यम स्वरूपाचा आहे. नातेसंबंध व कुटुंब, घरातील एखादा सदस्य आपल्या मनाविरुद्ध निर्णय घेऊ शकतो. संयम ठेवा. वैवाहिक जीवनात प्रेम वाढेल. आरोग्य, झोपेच्या अभावामुळे चिडचिडपणा येऊ शकतो. पचनासंबंधी त्रास होऊ शकतो, त्यामुळे हलके व साधे आहार घ्या. सर्वांसाठी हे उपाय आहेत. गणपतीला दुर्वा अर्पण करा आणि विद्यार्थ्यांनी सरस्वती देवीची पूजा करा. 13 मार्च गुरुवारचा दिवस. आजचा हा दिवस तुमच्यासाठी सकारात्मक बदल घडवून आणू शकतो. तसेच तुम्ही केलेल्या कार्यामध्ये तुम्हाला यश मिळू शकते. त्यामुळे तुम्ही जर तुम्हाला नवीन नोकरी हवी असेल किंवा त्यांच्या शोधात असाल तर तुम्हालाही चांगली संधी आजच्या दिवशी मिळू शकते आणि नोकरी लागल्यामुळे तुमच्या व्यवसायातील तसेच काही अडचणी दूर होतील. आर्थिक स्थिती अपेक्षा आर्थिक लाभ मिळण्याची शक्यता आहे. तुम्ही जर तुमची स्थावर मालमत्तेत गुंतवणूक करणार असाल तर 13 तारीख ही शुभ दिवस आहे. तुमचे घरातील लोकांचे तुम्हाला सहकार्य मिळेल. प्रिय व्यक्तींशी तुम्ही जर दूर गेला असाल तर त्यांच्याशी संवाद मिळेल, संवाद साधाल, संवाद साधण्याची संधी मिळेल. तुम्हाला या दिवशी सर्दी, ताप, संधिवाताचा त्रास जाणवू शकतो. त्यामुळे तुम्ही तांबड्या रंगाचे कपडे घालावेत, हे तुमच्यासाठी शुभ ठरू शकतात. 14 मार्च शुक्रवार हा दिवस तुमच्यासाठी फार महत्त्वाचा ठरणार आहे. या दिवशी तुम्ही महत्त्वाचा निर्णय घेऊ शकता. तुमच्या व्यवसायात मिळणाऱ्या नवनवीन संधी तुमच्या दारात चालत येऊ शकतात. तसेच तुमच्या जुन्या सहकाऱ्यांकडून व नवीन सहकाऱ्यांकडून तुम्हाला भरघोस अशी मदत मिळू शकते. तुमच्या व्यवसायातून नवीन भागीदारी करण्यास योग्य वेळ आहे. तुमचे दोन्ही थकीत रक्कम असलेली अडकलेली असेल तर ती मिळण्याची शक्यता आहे. तसेच तुम्हाला महागड्या वस्तूंवर तुमचा खर्च होऊ शकतो. प्रिय व्यक्तींसोबत तुम्ही वेळ घालवू शकता. नातेसंबंध दृढ होईल. वडीलधाऱ्यांचा सल्ला महत्त्वाचा ठरेल. उशिरा झोप टाळा. लक्ष्मी स्तोत्र पठण करा. 15 मार्च शनिवारचा दिवस. या दिवशी तुम्हाला नवीन सुरुवात आणि जबाबदारीची तसेच कार्यक्षेत्रात व तुमच्या व्यवसायात तुमचा सकारात्मक बदल घडवून आणू शकतो. कुंभ राशींच्या लोकांसाठी 15 मार्च हा महत्त्वाचा दिवस घेण्याचा दिवस आहे. तसेच महत्त्वाचा निर्णय घेण्याचे दिवस आहेत. तसेच तुम्हाला तुमच्या खर्चावर नियंत्रण ठेवावे लागेल, अन्यथा तुम्हाला भविष्यात आर्थिक पाहणी होऊ शकते. तसेच तुमचे भागीदारी असलेल्या व्यवसायात सुद्धा तुम्हाला तोटा जाणवू शकतो. तसेच तुम्ही तुमच्या कुटुंबाला वेळ द्या. घरातील जुने वाद मिटवण्याचा प्रयत्न करा. तुम्हाला त्वचा रोग किंवा डोळ्यांच्या समस्या जाणवू शकतात. आजच्या या दिवशी तुम्ही शनी देवळात जाऊन देवाची प्रार्थना करा. कुत्र्याला पोळी खायला द्या. आठवडाभर ग्रहांची स्थिती तुम्हाला चढ उतार दाखवेल, त्यामुळे तुम्ही संयम ठेवून वागा. मोठ्यांशी व्यवस्थित बोला. तुमच्या वागणुकीत सकारात्मकता ठेवल्यास तुम्हाला मोठे यश मिळू शकते. तुम्ही तुमच्या आर्थिक बाबतीत म्हणजे तुमच्या व्यवहारात, दैनंदिन व्यवहारात सावधगिरी बाळगा. तुमच्या नात्यांमध्ये वाद होऊ देऊ नका. संवाद वाढवा आणि शनिदेवाची कृपा मिळण्यासाठी योग्य ती साधना करा. शुभारंभ निळा आणि जांभळा. शुभ दिशा पश्चिम आणि दक्षिण आहे. तसेच शुभ क्रमांक 4, 7, 8 आहे. ही भविष्यवाणी तुमच्या चंद्र राशीवर आधारित आहे. व्यक्तिगत कुंडलीनुसार बदल संभवतो. त्यामुळे शनी राशीच्या लोकांनी 11 ते 15 या दिवशी काही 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 घडणार आहे. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ शेअर करा. आजचा व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे मनापासून धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.